अध्यक्ष महोदय, सर्वांना माहीतच आहे, 24 डिसेंबर 2023ला महान गायक आहेत आपले मोहम्मद रफी, त्यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाची सुरुवात होत आहे. पंजाबी जन्मभूमी जरी असली त्यांची, तरी या दिव्य प्रतिभेचा थोर आणि अतिशय विनम्र गायक मोहम्मद रफी यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. प्रतिभा खूप महान होती, पण अतिशय विनम्र गायक. पंजाब ही जन्मभूमी,
लगेच लगेच त्यांचं संपलं, लगेच प्रस्ताव.
पंजाब जन्मभूमी असलेला या गायकाचं उभं आयुष्य महाराष्ट्रात गेलं. आणि आज मी संधी घेतो, देवेंद्रजी आपण उपस्थित आहात, उपमुख्यमंत्री आहात, आपण यथोचित पद्धतीनं शासनातर्फे हे जन्मशताब्दी वर्ष त्यांचं साजरं करावं. पद्मश्री असलेले आणि हजारो गाणे रेकॉर्ड केले त्यांनी. लक्ष्मीकांत प्यारेलालचं पहिलं गाणं त्यांनी रेकॉर्ड केलं आणि मृत्यू व्हायच्या आधी शेवटचं गाणंही लक्ष्मीकांत प्यारेलालनीच केलं.
लिस्ट लिस्ट
चाहूंगा मैं तुम्हें शाम सवेरे, अजरामर गाणं त्यांचं आहे. आणि म्हणून देवेंद्रजी, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की शासनातर्फे शताब्दी वर्ष साजरा करावं, एक मोठा कार्यक्रम घ्यावा आणि त्यांच्या गाण्याची डॉक्युमेंटरी ही विभागशः सर्वीकडे प्रसिद्ध करावी.
यादी नाव कोणाचं आहे? आवड.
महोदय, सन्माननीय Randhir Savarkar साहेबांनी अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे. ही गोष्ट खरी आहे की भारतामध्ये जे काही वेगवेगळ्या गायकांच्या बद्दल आपण जेव्हा विचार करतो तर त्याच्यामध्ये एक अजरामर नाव हे मोहम्मद रफी साहेबांचं आहे आणि फार कमी वयात ते खरं म्हणजे आपल्यातनं गेले. मला असं वाटतं ते वारले तेव्हा 50-55 वर्षाचेच ते होते. पण या छोट्याशा त्यांच्या वयामध्ये देखील 7,000पेक्षा जास्त गाणे मला असं वाटतं ते गायलेले आहेत. आणि ही वास्तविकता आहे की त्यांची जन्मभूमी जरी पंजाब असली तरी कर्मभूमी ही मुंबई आणि महाराष्ट्र राहिलेला आहे. आणि आपल्या संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्येही त्यांना मानणारा त्यांचा फॅन फॉलोईंग हे प्रचंड मोठं आहे. त्यामुळे अशा या अतिशय प्रथितयश आणि गुणी गायकांचं जन्मशताब्दी वर्ष येत आहे. आता रणधीर भाऊंनी जी मागणी केली आहे त्याप्रमाणे निश्चितपणे सांस्कृतिक विभागाला सांगण्यात येईल आणि या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांचं काही रिकग्निशन होईल, त्यांच्या कार्याचं रिकग्निशन होईल, अशा प्रकारचा कार्यक्रम हा शासनातर्फे घेण्यात येईल.